महाराष्ट्रासह संपूर्ण भारत व विदेशात 19 फेब्रुवारी निमित्त मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येते. यंदाच्या 19 फेब्रुवारीला भारत क्रांती मिशनतर्फे राजस्थान येथील जयपूरच्या राजभवनात यंदाची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. या जयंतीसाठी नाशिकमधून शिवरथ यात्रेचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये 13 फूट उंचीचे अश्वारूढ श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा असून या शिवरथ यात्रेचे चांदवड येथे आगमन होतात. चांदवड येथील शिवप्रेमी यांनी घोषणा देत जल्लोषात स्वागत केले. यावेळी बाळासाहेब गाडे, दीपक खांडगे, प्रकाश शेळके, राजभाऊ गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करत पुष्पहार अर्पण केला. या पुतळ्याची जयपूर येथे भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. राजभवनात राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यावेळी राजस्थानचे मुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळातील सर्व मंत्री व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.